टी आर पीच्या शर्यतीत नेहमीच नंबर वन असणाऱ्या स्टार प्रवाह वाहिनीच्या टी आर पीमध्ये आता दिवसेंदिवस घसरण होताना दिसत आहे. स्टार प्रवाह वाहिनीने लोकप्रिय मालिका बंद करणे स्टार प्रवाह वाहिनीला खूपच महागात पडले आहे. स्टार प्रवाह ही वाहिनी टी आर पीसाठी नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. मात्र या नवीन मालिका प्रेक्षकांवर जादू करताना दिसत नाहीयेत. यावेळी स्टार प्रवाह वाहिनीच्या सर्वच मालिकांचा टी आर पी धपकन आपटला आहे. तर पंधरा डिसेंबरपासून सुरू झालेली वचन दिले तू मला या नव्या मालिकेचा आता या पहिल्या आठवड्याचा टी आर पी रिपोर्ट समोर आला आहे. चला तर मग जाणून घेऊया वचन दिले तू मला या मालिकेने पहिल्या आठवड्यात प्रेक्षकांवर जादू केली आहे की नाही. तसेच ठरलं तर मग या मालिकेला नशीबवान या मालिकेमुळे मागील आठवड्यात खूप मोठा फटका सहन करावा लागला होता आणि याही आठवड्यात ठरलं तर मग मालिकेचा टी आर पी प्रचंड प्रमाणात घसरलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकेंचा या आठवड्याचा सविस्तर टी आर पी रिपोर्ट. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप टेन मालिकांचे या आठवड्याचे सविस्तर टी आर पी रिपोर्ट. तर नंबर दहावरती आहे नेहमीप्रमाणेच काजळमाया ही मालिका एक पॉईंट पाचच्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत काजळमाया मालिकेच्या टी आर पीमध्ये झिरो पॉईंट एकने घसरण झाली आहे. या मालिकेच्या टी आर पीमध्ये दिवसेंदिवस होणारी घसरण काजळमाया मालिकेला बंद पाडू शकते. तर नंबर नऊवरती आहे कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका दोन पॉईंट एकच्या रेटिंगसह. कोण होतीस तू काय झालीस तू मालिकेच्या टी आर पीमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत झिरो पॉईंट दोनने मोठी घसरण झाली आहे. बदलत्या वेळेचा मालिकेला खूप मोठा फटका सहन करावा लागतोय. तसेच कोण होतीस तू काय झालीस तू मालिकेमध्ये सध्या जो ट्विस्ट चालू आहे तो प्रेक्षकांना फारसा काही रुचत नाहीये. प्रेक्षक या ट्विस्टवरती नाराज आहेत, त्यामुळेच या मालिकेचा टी आर पी दिवसेंदिवस घसरत आहे. तर नंबर आठ वरती आहे साधी माणसं ही मालिका दोन पॉईंट सहाच्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत साधी माणसं मालिकेच्या टी आर पीमध्ये झिरो पॉईंट एकने वाढ झाली आहे. तर नंबर सात वरती आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका दोन पॉईंट नऊच्या रेटिंगसह. येड लागलं प्रेमाचं मालिकेच्या टी आर पीमध्ये तब्बल झिरो पॉईंट पाचने मोठी घसरण झाली आहे. मालिकेत सध्या राया आणि मंजिरीच्या लग्नाचा सिक्वेन्स चालू आहे. मात्र या लग्नात देखील अडथळा आल्याने प्रेक्षक नाराज आहेत. येड लागलं प्रेमाचं ही मालिका रटाळ होत चालली असल्या कारणाने या मालिकेचा टी आर पी धपकन आपटला आहे.
तर नंबर सहावरती आहे पंधरा डिसेंबरपासून सुरू झालेली नवी मालिका वचन दिले तू मला. या मालिकेचा हा ओपनिंग टी आर पी आहे. वचन दिले तू मला या मालिकेने तीन पॉईंट चारचा हायेस्ट टी आर पी मिळवला आहे. वचन दिले तू मला या मालिकेने चांगलं ओपनिंग केलं आहे. मात्र येणाऱ्या दिवसात वचन दिले तू मला ही मालिका टॉप फाईव्हमध्ये आपलं स्थान पक्क करते का हे पाहणं रंजक ठरणार आहे. आता पाहूया स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप फाईव्ह मालिका. तर नंबर पाच वरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका तीन पॉईंट आठच्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या टी आर पीमध्ये झिरो पॉईंट तीनने वाढ झाली आहे. मालिकेतील जीवा आणि काव्याच्या नात्याचा खुलासा झाला, यामुळेच मालिकेमध्ये दमदार ट्विस्ट दिसत आहेत. म्हणूनच मालिकेच्या टी आर पीमध्ये मागील आठवड्यात वाढ झाली आहे. तर नंबर चार वरती आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका तीन पॉईंट नऊच्या रेटिंगसह. घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यामुळेच मालिकेच्या टी आर पीमध्ये झिरो पॉईंट एकने वाढ झालेली दिसत आहे. मालिकेने मिळवला आहे तीन पॉईंट नऊचा टी आर पी. तर नंबर तीन वरती आहे नशीबवान ही मालिका चार पॉईंट एकच्या रेटिंगसह. नशीबवान मालिकेच्या टी आर पीमध्ये तब्बल झिरो पॉईंट सातने मोठी घसरण झाली आहे. मागील आठवड्यात नशीबवान आणि ठरलं तर मग मालिकेचा महासंगम होता, त्यामुळेच नशीबवान या मालिकेला ठरलं तर मग मालिकेचा खूप मोठा फायदा झाला होता. त्यामुळे नशीबवान ही मालिका नंबर वन बनली होती. मात्र आता नशीबवान या मालिकेच्या टी आर पीमध्ये प्रचंड प्रमाणात घसरण झाली असून मालिकेने टॉप थ्रीमध्ये जागा निर्माण केली आहे. तर नेहमीप्रमाणेच टॉप टू वरती आहे तू ही रे माझा मितवा ही मालिका चार पॉईंट तीनच्या रेटिंगसह. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या टी आर पीमध्ये झिरो पॉईंट एकने घसरण झाली असली तरी तू ही रे माझा मितवा या मालिकेने तिचं टॉप टूचं स्थान सोडलं नाहीये. तर नेहमीप्रमाणेच स्टार प्रवाह वाहिनीची नंबर वन मालिका बनली आहे ठरलं तर मग. ठरलं तर मग मालिकेने मिळवला आहे पाच पॉईंट एकचा टी आर पी. मात्र ठरलं तर मग मालिकेच्या टी आर पीमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत झिरो पॉईंट दोनने मोठी घसरण झाली आहे. येणाऱ्या दिवसात ठरलं तर मग मालिकेच्या टी आर पीमध्ये अशीच घसरण सुरू राहिली तर लवकरच मालिका तिचं नंबर वनचं स्थान गमावू शकते. तर हा होता या वीकचा म्हणजेच वीक पन्नास तेरा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर या आठवड्यातील स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकेचा सविस्तर टी आर पी रिपोर्ट. या मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेनंतर आता घरोघरी मातीच्या चुली आणि मुरांबा या दोन लोकप्रिय मालिका लवकरच बंद होणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. या मालिका जर बंद झाल्या तर स्टार प्रवाह वाहिनीच्या टी आर पीमध्ये याहूनही अधिक घसरण होईल आणि स्टार प्रवाह वाहिनी तिचं नंबर वनचं स्थान गमावून बसेल. कारण झी मराठी वाहिनीने आता कंबर कसली आहे. झी मराठी वाहिनीच्या सर्वच मालिकेंच्या टी आर पीमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे.
झी मराठी ही वाहिनी महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी बनू शकते, कारण यावेळीच्या टी आर पीमध्ये झी मराठी वाहिनीच्या तब्बल चार मालिका या स्लॉट लीडर ठरल्या आहेत. झी मराठी वाहिनीच्या मालिकेंचा रंजक टी आर पी रिपोर्ट जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये Zee Marathi T R P report अशी कमेंट करा. मनोरंजन विश्वातील घडामोडी आणि असेच भन्नाट टी आर पी रिपोर्ट जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.